तेलंगणामध्ये वाहून जाते.
आपण पाहतोय या ठिकाणी कोरडेवाडी साठवण तलावाचं मंजुरीसाठी पुन्हा एकदा कोरडेवाडी येथील नागरिक
तयार करता येतात पाणी उपलब्ध सर्टिफिकेट देता येत
छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या सहभागाने या ठिकाणी आलेले आहेत. छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची राजश्री राठोड ही तरुणी गेली बारा ते पंधरा दिवसापासून उपोषणावर आहे, मात्र शासनानं दखल घेतली नाही आणि अखेर या ठिकाणी हे नागरिक आज मोठ्या संख्येनं श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी एकत्र आलेले आहेत.
इथल्या सत्ताधारी
आपण बघू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. संपूर्ण रस्ता त्यांनी या ठिकाणी कव्हर केलेला आहे. वेगवेगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करतायत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, ते या निमित्तानं आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. खरं तर गेल्या वर्षीसुद्धा एक वर्षापूर्वी याच ठिकाणी गावकऱ्यांनी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं सहभागानं हे आंदोलन केलेलं होतं, मात्र यावर्षी पुन्हा एकदा हे सर्व या ठिकाणी आलेले.
शेतकऱ्यांचा प्रश्न आला की काहीतरी युट्यूबला बातम्या बघायचं, हे बघा आमच्या सरकारने एवढं दिलंय, कुठे पीएम किसान दिलंय, कुठे लाडकी बहीण दिले, म्हणजे भीक द्यायची पण हक्क द्यायचा नाही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक या आंदोलनात सहभागी झाले.
अशा प्रकारचं जर करणार असाल तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. गुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये रयतेचं सुख, रयतेचं समाधान याच्यामध्ये कसं म्हणलं जायचंय?
या ठिकाणी आवारे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे.
हे सरकार म्हणतंय छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही सत्तेवर आलो. जर शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सत्तेवर आलाय तर शिवाजी महाराजांच्या राज्यातलं स्वराज्य या स्वराज्यातला शेतकरी आज आत्महत्या करतोय आणि तुम्ही देताय किती त्याला एक लाख सत्तर हजार रुपये कोर्टामध्ये येते आणि तीस हजार रुपये त्याला रोख.
राजश्री राठोड या तरुणीनं गेल्या वर्षीही आणि यावर्षीही जवळजवळ पंधरा पंधरा दिवस उपोषण करूनही शासनावर काही परिणाम झाला नाही आणि त्यामुळं कदाचित आज पुन्हा एकदा या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर रांग मागं वाहनांची लागलेली आहे.
चार लाख रुपये पुरात वाहून गेलेल्या मदत आणि विमानातून गेलेल्या लोकांना दोन कोटी रुपये.
संपूर्ण वाहतूक ठप्प झालेली आहे. आता शासन नेमकी काय भूमिका घेत आहे, कारण या ठिकाणी गेल्या वर्षीही जवळजवळ दोन तास रस्ता रोको या नागरिकांनी केला होता. यावर्षी आपण बघू शकताय की महिला ज्या आहेत या ठिकाणी
तुमच्या हाताने दुसरा लढाई मला दुसरा.
हो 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 या ठिकाणी आपण पाहतोय की महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत आणि महिलांची सुद्धा संख्या मोठी आहे. महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला दहा दहा वीस वीस एकर जमीन असून आमच्यासाठी या ठिकाणी या महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला वीस वीस एकर जमिनीत पण पाण्याअभावी आम्हाला दुसऱ्याच्या शेतात मजुरीला जावं लागतं. खरोखरी व्यथा आहे. शासन अशा समस्या का सोडत नाही हा प्रश्न आहे. जवळजवळ कित्येक वर्षापासून, गेली पन्नास वर्षापासून हा लढा गावकरी देत आहेत, मात्र आजपर्यंत ही समस्या सुटलेली नाही.
आपण पाहतोय या महिला आहेत उद्विग्न होऊन, यांचं म्हणणं आहे आम्हाला दहा दहा वीस वीस एकर जमीन काही जणांना, मात्र रोजीरोटीसाठी दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी जावं लागतं. कारण एकच आहे, पाण्याची उपलब्धता नाही आहे आणि ही व्यथा या महिला मांडतायत. आपण बघू शकता यांच्या हातामध्ये ही बॅनर्स आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा नाही तर खुर्च्या खाली करा. आपण बघू शकतोय अ, पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशाही काही घोषणा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा म्हणून हे म्हणतायत. आपण बघू शकता या ठिकाणी.
त्यामुळं या आपल्या मार्गाने ठेवता शेतकऱ्यांना तुम्ही द्यायचं तर खुल्या मनाने दिलं पाहिजे, नाही तर ती दिलेली मदत योग्य वेळी नाही पोहोचली तर काही कामाची नाही. या मराठवाड्यामध्ये वसंत वाटावरची वेळ आली. एनसीआरबीचा रिपोर्ट आहे, सगळ्यात जास्त आत्महत्या आपल्या बीड जिल्ह्यात व्हायला. त्यामुळे आत्महत्या थांबवायची असतील तर गावगाड्यातल्या समाजात जय स्तरीय सुतीचा, जय स्तरीय सुतीचा.
सलमान भाई, आधी बसून घ्या म्हणा सगळ्याला, उभे आहेत तेवढे सगळे, सगळ्याला बसून घ्या म्हणा.
माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी रस्ता रोको करण्यासाठी आलेला आहे, थोडस बसून घ्या. आपल्याला शेतकरी बांधवांसाठी आपल्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी या ठिकाणी दोन चार तास द्यायचे आहेत.